Ladki Bahin Yojana बंद पडणार का? सरकारी तिजोरीत खडखडाट झाल्याने महिलांचे पैसे थांबणार का? अशा अनेक प्रश्नांनी सध्या राज्यात गोंधळ उडाला आहे. पण आता खुद्द या खात्याच्या कॅप्टन म्हणजेच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनीच पुढाकार घेत या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार की नाही? अदिती तटकरे यांनी महिलांना नेमकं काय वचन दिलंय, जाणून घेऊयात थोडक्यात. महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी ठरलेल्या लाडकी बहीण योजनेभोवती सध्या अफवांचं पीक आलं आहे. विधानसभेच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या या योजनेला आता ग्रहण लागणार की काय, अशी भीती महिला वर्गात निर्माण झाली होती. सरकारी तिजोरीवर पडणारा ताण आणि इतर विकास कामांसाठी निधीची कमतरता यामुळे ही योजना गुंडाळली जाईल अशा चर्चा सोशल मीडियावर आणि चौका चौकात सुरू होत्या. यातच काही तांत्रिक कारणास्तव किंवा नवीन अटींमुळे काही महिलांचे नाव वगळले जात असल्याची माहिती समोर आल्याने लाभार्थी महिलांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली होती. मात्र या सर्व संभ्रमाच्या वातावरणात राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली आहे. या योजनेची अंमलबजावणी ज्या खात्यामार्फत होते त्या खात्याच्या प्रमुख या नात्याने अदिती तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला आहे. अदिती तटकरे यांनी विरोधकांचे आरोप आणि अफवा फेटाळून लावत स्पष्ट केले की ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. या योजनेसाठी अर्थसंकल्पात पूर्ण तरतूद करण्यात आली आहे. सरकारकडे महिलांना देण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध आहे. निवडणुकापुरती ही योजना नव्हती आणि नाही, तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हे एक दीर्घकालीन पाऊल आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. अदिती तटकरे यांनी ग्वाही दिली आहे की जोपर्यंत महायुतीचे सरकार आहे आणि जोपर्यंत त्या या खात्याच्या मंत्री आहेत तोपर्यंत एकाही पात्र महिलेचे पैसे अडकणार नाहीत. उलट ही योजना अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी त्यांचे खाते रात्रंदिवस काम करत आहेत. निवडणुका झाल्या म्हणून बहिणींना वाऱ्यावर सोडले जाईल या विरोधकांच्या प्रचारात काहीही तथ्य नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पाहता अदिती तटकरे स्वतः या योजनेचा आढावा घेत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अदिती तटकरे यांच्या या भूमिकेला भक्कम पाठिंबा दिला आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्ट केले आहे की मी खुर्चीवर असेपर्यंत योजना बंद होऊ देणार नाही. मात्र या योजनेचे श्रेय आणि जबाबदारी प्रामुख्याने महिला व बालविकास विभागाचे असल्याने अदिती तटकरे यांनी महिलांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. जिथे जिथे तांत्रिक अडचणी येत आहेत तिथे अधिकारी स्वतः लक्ष घालत आहेत. त्यामुळे महिलांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि निश्चिंत राहावे, असे आवाहन तटकरे यांनी केले आहे. एकीकडे लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाठीशी आहेत, तर दुसरीकडे आपल्या हक्काची बहीण म्हणून अदिती तटकरे या योजनेची ढाल बनून उभे आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता घाबरण्याचे कारण नाही. तर मैत्रिणींनो, अदिती तटकरे यांनी दिलेल्या या स्पष्टीकरणामुळे तुम्हाला दिलासा मिळाला का? ही योजना सुरळीत चालू राहण्यासाठी सरकारने अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत आणि तुम्हाला या महिन्याचा हप्ता वेळेवर मिळाला का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही आनंदाची बातमी तुमच्या मैत्रिणींना नक्की पाठवा.